विनोद निकोले साहेब करतील.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उपस्थित सर्वच सन्मान्य आदरणीय सर्व नेतेगण, सर्वांची नाव आता घेणार नाही, उपस्थित सर्व माझे लढाऊ आदिवासी बांधव आणि भगिनींनो, खरं म्हणजे दोन हजार तेरा दोन हजार तेरापासून त्याच्यापूर्वी झालं असेल कदाचित, मला त्याची काही एवढी कल्पना नाही, जसं ब्रायन भाऊने सांगितलं, गावित साहेबांनी सांगितलं, परंतु दोन हजार तेरापासून हे आरक्षणचे मुद्दे फार पुढे यायला लागले. कारण दोन हजार चौदाची निवडणूक जिंकायची होती ना भाजपला. तुम्हाला माहिती आहे ना, भारतीय जनता पक्ष म्हणजे दोघां भावांमध्ये कशी डोकी फोडता येईल हे राजकारण त्यांच्याकडे जास्त आहे. आणि म्हणून दोन हजार तेरापासून हे सुरू झालं. धनगर समाजाने आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला. त्याचा उल्लेख इथे झाला की त्यावेळेस आपल्या आदिवासी समाजाचे नेते प्रणेते काळूराम काका यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस सर्व पक्ष आपण एकत्र आलो होतो आणि धनगरांना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या विरोधात नाही, या देशातला प्रत्येक नागरिक हा आमचा भाऊ बांधव आहे, परंतु तुम्ही जर आमच्यामध्ये आरक्षण मागत असाल तर आम्हाला विरोध करावा लागेल. तुमचं आरक्षण टिकलं पाहिजे, तुम्ही अजून सरकारकडे अजून वाढीव आरक्षण मागा, आमचा विरोध नाही, परंतु आमच्या आरक्षणामध्ये येण्याची तुम्ही प्रयत्न करू नका. त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला विरोध करू. ते झालं. कोर्टाची लढाई लढू आपण, न्यायालयीन लढाई लढू. जे संसदेमध्ये आहेत ते विधानसभा म्हणा किंवा पार्लमेंट म्हणा, तिथे संसदीय लढाई पण आपण लढू. आणि शेवटची लढाई आहे ती सर्वोच्च लढाई आहे, ती सुप्रीम कोर्टाच्या वरची लढाई आहे आणि ती लढाई म्हणजे जनतेची लढाई, रस्त्यावरची लढाई. सुप्रीम कोर्टाला पण निर्णय बदलायला लावू शकतो जर जनता रस्त्यावर उतरली तर, बरोबर ना? ती लढाईची ताकद आपण ठेवली पाहिजे. आता धनगर समाज आपला, आता बंजारा समाज आपल्यामध्ये हे निवडणुकीच्या वेळेस का होतं, एवढे दिवस कुठे गेला होता? जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत निवडणुका आल्या, आता ह्यांनी सुरू केलं. खरं म्हणजे आरक्षण रिझर्वेशनचा मुख्य बेस काय की जो समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या जो दुर्बल आहे तो प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्याला संविधानाने आरक्षण दिलेलं आहे की त्याला जो समाज सधन आहे त्या समाजाच्या बरोबर जो खाली समाज आहे तळागाळात त्याला त्याबरोबर आणलं पाहिजे, हा मुख्य उद्देश त्याचा आहे. परंतु तसं होताना दिसत नाही. मध्ये जरांगे पाटील मराठा रिझर्वेशनसाठी रस्त्यावर आले होते.
त्यांची हाक काय? एक मराठा लाख मराठा. आणि आपली हाक काय? आपली हाक काय? एक आदिवासी लाख आदिवासी असलं पाहिजे ना? पण इथे बघा, गेल्या किती दिवसापासून व्हॉट्सअपला पत्रकं वाटली, व्हॉट्सअपला आपण सोशल मीडिया एवढा फास्ट आपण सर्व ठिकाणी फिरवला जिल्ह्यामध्ये. आपण आलोत किती? त्यांच्या एका एका हाकेला लाख जमा होतात आणि आपले गेल्या आठवड्याभरापासून पंधरा दिवसापासून आपण प्रचार करतो, आपण जेमतेम मला वाटतं तीन चार हजार इथे आलोत. असं होता कामा नये. एक आवाज दिला, आपण सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. याच्या पुढे ते सर्वांनी लक्षात ठेवा, जरी आपण कमी कमी संख्येने असू तरी आजचा जो संदेश आहे हा संदेश आपण गावागावात घेऊन जाणार आहोत आणि गावागावात गेल्यानंतर हा संदेश पोहोचवायचा आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे जर वातावरण निर्माण झालं तर आपल्याला सुद्धा पालघर जिल्हा, जसं भुसारा साहेबांनी सांगितलं, रेल्वे हायवे जे काय असेल तेच पूर्ण ठप्प केलं पाहिजे. ही ताकद आपल्यामध्ये आहे.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, हॅलो हॅलो, होश में आओ, होश.